सांगलीत वडाच्या झाडाशेजारी थाटले चिकन दुकान. वटपौर्णिमापूर्वी चिकन दुकान हटवण्यासाठी हिंदू एकताचं आंदोलन. सांगलीच्या स्टेशन रोडवरील वडाच्या झाडाशेजारी थाटलेलं मॉडर्न चिकन 65चे बेकायदा दुकान तातडीनं हटवावं अशी मागणी करीत हिंदू एकता आंदोलनकडून निदर्शने करण्यात आली. हिंदू एकताचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. स्टेशन रोडवरील SFC mall शेजारी मॉडर्न नावाचं चिकन दुकान गेल्या अनेक वर्षांपासून आहे. सदर दुकान हे विनापरवाना आहे. शिवाय त्या ठिकाणी वडाच्या झाडाच्या शेजारीच हे दुकान असल्याने वडाच्या झाडाची विटंबना होत असल्याचा आरोप हिंदू एकता आंदोलन पक्षाचा आहे. तर वडाच्या झाडाची हिंदू महिला दरवर्षी मनोभावे पूजा करतात, मात्र त्या वडाच्या झाडाच्या बाजूला चिकनचे खोके असल्याने महिलांना पूजा अर्चा करण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे सदरचे खोके काढावे अशी मागणी हिंदू एकता आंदोलन पक्षाकडून त्या खोक्यासमोरच आंदोलन करीत सदर खोके काढण्याची मागणी करण्यात आली आहे. वटपौर्णिमेपूर्वी सदर खोके हटवले नाही तर महापालिका अतिक्रमण विभागावर आंदोलन करण्याचा इशारा माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिला आहे. तर वारंवार तक्रार करूनही खोके काढले जात नाहीत, उलट दमदाटी केली जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.
असलेलं हे स्टेशन रोडवरील खोकं हे पूर्णपणे बेकायदा आहे. ह्याला कुठल्याही प्रकारचा खोक्याला नंबर नाही. ह्या खोक्याच्या नावावर त्या ठिकाणी 10 बाय 10चं मोठा गाळा बांधलेला आहे आणि त्याच्यासमोर हात गाडा उभा करून बेकायदेशीररित्या हा खोकेधारक त्या ठिकाणी व्यवसाय करतोय. राष्ट्रपतींच्या दौऱ्याच्या वेळेला ह्या परिसरातली जी खोकी हटवली त्यांना पर्यायी जागा गणेश मार्केटमध्ये दिलेली असताना सुद्धा या ठिकाणी हे बेकायदेशीर खोकं त्यांना उभा केलेलं आहे. या भागातल्या अनेक हिंदू नागरिकांनी, हिंदू भाविकांनी तक्रार केलेली आहे महापालिकेकडं की हे बेकायदेशीर खोकं हटवा. या खोक्यामध्ये जे चिकन शिजवलं जातंय हे बेकायदेशीररित्या शिजवलं जातंय. आमचं हिंदूंचं ह्या ठिकाणी विठ्ठलाचं मंदिर आहे म्हणून वारकऱ्यांनी या ठिकाणी तक्रार केली होती. त्याच्या शेजारी असलेल्या अनेक खोकीधारकांनी तक्रार केल्यानंतर ह्या खोकीधारकानं हातामध्ये सत्तूर घेऊन अतिक्रमण पथकासमोर त्या दिलीप छाटबार नावाच्या या माझ्या हिंदू बांधवाला कानफटात लावली आणि त्याच्यावर दहशत माजवली सत्तूर दाखवून. त्या खोकेदाराला हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं इशारा देण्यासाठी आलोय, या भागातल्या एका जरी हिंदूला किंवा इथल्या एका जरी बांधवाला आमच्या जर त्या ठिकाणी सत्तूर दाखवायचा प्रयत्न केला तर तुझा खुब्यातनं काढून दुसऱ्या डाव्या हातामध्ये दिला जाईल, हा इशारा देण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन उभा केलेलं आहे. महापालिकेचं अतिक्रमण पथक पैसे खाऊन, हप्ते खाऊन या ठिकाणी हा धंदा करायला परवानगी देत आहे. महापालिकेकडे जाऊन हिंदू एकता आंदोलनानं सर्व बेकायदेशीर असलेली कागदपत्र सादर केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी कारवाई केलेली नाही. आज सकाळी आम्ही इथं आंदोलन करणार म्हटल्यानंतर या खोक्याच्या समोर रस्त्याला वाहतुकीला अडथळा आणणारा तो हातगाडा पोलिसांनी जप्त करून नेलेला आहे. आता तुम्ही कारवाई करता. या ठिकाणी जे हे वडाचं झाड आहे, ह्या वडाची पूजा या भागातल्या हिंदू माता भगिनी गेली अनेक वर्ष करतात, त्याचा कट्टा फोडायचं काम केलेलं आहे. कट्टा फोडून त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या ते खोकं बसवलेलं आहे. 21 तारखेला वटसावित्रीची पौर्णिमा आहे, त्या दिवशी त्यापूर्वी हे खोकं हटवलं पाहिजे हे सांगण्यासाठी इथं आलोय. आमच्या या भागातल्या माता भगिनी या वडाच्या झाडाची पूजा करतायत, म्हणून या गोष्टीची जर दखल घेतली नाही तर हिंदू एकता आंदोलनाचं पुढचं आंदोलन असेल. महापालिकेच्या अतिक्रमण पथकाचा जो विभाग आहे त्या विभागाच्या प्रमुखाच्या केबिन समोर आम्ही नोटाचं बंडल घेऊन जाणार. हप्ते घ्या पण आम्हाला खोकी चालू करायला परवानगी द्या. हे आंदोलन व्हायचं नसेल तर ज्या पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही हातगाडा काढलाय तशा पद्धतीनं हे खोकं ताबडतोब इथून हटवून आमच्या हिंदूंच्या भावना दुखवणारं हे खोकं ताबडतोब हटवा, अन्यथा जर कायदा अस्वस्थता प्रश्न निर्माण झाला तर याला महापालिका प्रशासन जबाबदार राहील असा इशारा या ठिकाणी मी आपणाला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव दिलीप हिरालाल छाटबार आहे. मी फार वर्षापासून इथं दुकान टाकून बसलेलो आहे. माझ्या शेजारी जागा नसताना नगरपालिकेच्या परवानगी न घेता इथं खोकर घुसवलं बसवलं आणि त्याबद्दल मी ऑब्जेक्शन घेतलं असताना त्यावेळेला कोणी दखल घेतली नाही. आज सुद्धा आज तारखेपर्यंत मी त्याच्याकडं पाठपुरावा केलेला आहे. ज्ञान कागदोपत्री कायदेशीर माहिती अधिकाराखाली मिळवलेली कागदपत्र नगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना दिलेली आहेत, तरीसुद्धा त्यांनी काहीसुद्धा कारवाई करण्यास आपली असमर्थता दाखवली आहे. आणि हे कागदपत्र दिल्यानंतर हा जो माणूस आहे ते तिघं मला थोबाडीत मारून तुला मरायचं आहे का जगायचं आहे सांग मला, नाही तर तुला सत्तर खलास करेन असा इशारा दिलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.